गुड मॉर्निंग सगळ्यांना. मोड किती सुंदर आलेत बघा मटकीला, घरच्या घरी. हे बघा, इतके सुंदर आलेत ना, मी कधीसुद्धा विकत आणत नाही, घरीच मोड आणते मटकीला. किती अंकुर आलेत बघा, इतके सुंदर मोड आलेत ना, खूपच छान. अशी सोपी पद्धत मी पण तुम्हाला दाखवते मोड कसे येतात ते. गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार, रामकृष्ण हरी. बागेतली फुले ही बघा, ही जास्वंदीची फुलं दोन आलेत, हे एक, हे एक, हे हे गणेश वेलाचं आणि ही पिंक जास्वंद अजून उमलायचंय, सकाळी सकाळी झाले. हा मोगरा, ही पांढरी जास्वंद काय अजून उमलायचे आहेत. हे खूप कळ्या आलेत पांढऱ्या जास्वंदीला, ठीक आहे, भरपूर उमलतील आता. ह्या झाडाला पण आलेत बघा मोगऱ्याला. बागेतली सकाळी सकाळी फुलं. हे बेलाचं, हे तेरड्याचं, अशी फुलं आलीत सकाळी सकाळी. निशिगंधाची पण फुलं उमलले ती काय सगळी तोडून न्यायची आता देवाला. पाऊस पडल्यामुळं वातावरण इतकं स्वच्छ आणि छान झालंय बघ. मी देवाची भांडी घासलेत, इतकी छान ना, सुंदरच, खूप छान निघते ते बघा. तांब्याची, चांदीची सुद्धा भांडी घासलीत. आणि हाताला भेगा ती पडल्या नाहीत माझ्या. ह्या भैया पावडर आहे ना, भैया पावडरमुळे खूप छान हात राहते. ही पावडर वापरते मी देवाची भांडी घासायला. सकाळी सकाळी देवाची देवपूजा म्हणजे दिवसभर सकारात्मक ऊर्जा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय. सकाळ सकाळी दूध घ्यायचं, दूध तापवायचं. देवाला फुलं वाहून सुद्धा फुलं राहिली एवढी. आता ही स्वामींना वाहते. किती छान प्रसन्न करणारी मनाला सकाळी सकाळी देवाची देवपूजा. जास्वंदीची फुलं तीन प्रकारची बघा, एक पिंक, पांढरं आणि लाल, तीन प्रकारची फुलं. श्रीराम जय राम जय जय राम. समोरच स्वामी आहेत. स्वामींना आता कसं व्हावं फूल. श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी ताक करून घेतलं कढी करण्यासाठी. शेंगदाण्याचं तिखट करायला घेतले. आता संपले ना, जेवताना लागतो म्हणून थोडंसं तेल ओतून घेते. चांगलं आता चांगलं भाजून घ्यायचं खरपूस शेंगदाणे. शेंगदाण्याचं तिखट करण्यासाठी मोठे शेंगदाणे इथे सोलापुरी शेंगदाण्याचं तिखट, पण मी माझ्या पद्धतीनं करते. उद्या महाळ आहे म्हणून लसूण सोलून ठेवते उद्यासाठी. आणि आज रविवार असल्यामुळं मुळं टी व्ही बघत बसलेत.
एवढा लसूण सोललाय उद्या माळासाठी आणि शेंगदाण्याचं तिखट पण करायचं आहे ना, आज सोलून ठेवला लसूण. थोडेसे जिरे आहेत ना, आता कुटून घ्यायचे थोडेसे.
राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. जय गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो. जय गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो.
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय जय राम, श्री
चालू. ग प ग रे सा रे ध सा, ग ग रे ग प ध, ग प ग रे सा रे ध सा, ग ग रे ग प ध, ग ग रे ग प ध सा ध सा ध प ग रे सा रे, ग ग रे ग प ध सा ध सा ध प ग रे सा रे, ग प ग रे सा रे ध सा, ग ग रे ग प ध, ग प ग रे सा रे ध सा, ग ग रे ग प ध, ग प ध सा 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 रे ग रे सा रे ध सा, सा सा ध प ग रे सा रे, ग प ध सा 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 रे ग रे सा रे ध सा, सा ध प ग रे सा रे, ग रे सा रे
सा ध सा सा ध प ग रे.
संध्याकाळच्या साडेसहा वाजले तरीसुद्धा फुलं किती ताजी टवटवीत आहेत बघा. संध्याकाळी देवाला दिवा लावते. किती सुंदर फुलं आहेत बघा. सकाळी वाहिलेली देवाला देवपूजा करताना अजून ताजी आहेत. संध्याकाळी दिवा लावला देवाला. हे बघा किती ताजी आहेत फुलं बघा.